श्री swamisamarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज होळी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, भांडणं, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची, तसेच तुळशीजवळ सुद्धा दिवा हा लावून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलून टाकायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य, अलक्ष्मी तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला सर्वप्रथम एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्यामध्ये आपल्याला शेणाची गौरीही टाकायची आहे. आज होळी पौर्णिमेच्या दिवशी शेणाच्या गौरीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण होळीची जेव्हा पूजा करायला जातो तर आवर्जून होळीमध्ये सुद्धा शेणाची गौरीही टाकत असतात, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगत असते की आवर्जून भीमसेनी कापूरच वापरा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो.
आता या भीमसेनी कापूरवर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार आहे त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण ह्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंना च्या घामापासून झाली होती आणि तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय करतो तर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचे आणि त्यानंतर हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये दोन ते तीन थेंब आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला तिथेच देवघरामध्येच ठेवायची आणि त्यानंतर ती मातीची पंती तिकडनं आपल्याला उचलायची आणि संपूर्ण घरामध्ये ह्याचा धूर जो आहे तो फिरवायचा. धूर फिरवताना निरंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त किंवा श्री राम जय राम जय जय राम या तीन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करायचा आहे. आता संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला या मातीच्या पंतीला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायचं आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण घरामध्ये असणारी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते. आता जेव्हा ह्या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत होईल, त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होतच होतं, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.